चैत्रातील चांदणी सांगते जगाला, चैत्रातील चांदणी सांगते जगाला, बहुजनांचा क्रांती सूर्य आज जन्म आला. धरणी हर्षाने नाचते, धरणी ही हर्षान नाचते. जयंती जयंती क्रांती कराया सांगते.
जयंती ही क्रांती कराया सांगते, जयंती ही क्रांती कराया सांगते.
विषमतेला तुम्ही करा हद्दपार, समतेचे धडे त्यांना पटवा विचार. विषमतेला तुम्ही करा हद्दपार, समतेचे धडे त्यांना पटवा विचार. घर हे नका मोडू, मार्ग नका सोडू, घर हे नका मोडू, मार्ग नका सोडू, बहुजन संघटन मागते. जयंती जयंती क्रांती कराया सांगते.
जयंती ही क्रांती कराया सांगते, जयंती ही क्रांती कराया सांगते.
संविधानास आता हाती तुमच्या घ्या रे, मनुवाद्यांचे आता डाव ओळखा रे.
संविधानास आता हाती तुमच्या घ्या रे, मनुवाद्यांचे आता डाव ओळखा रे. रण हे नका सोडू भाऊ भावा जोडू, रण हे नका सोडू भाऊ भावा जोडू, समतेचे नाते जोडते. जयंती जयंती ही क्रांती कराया सांगते.
जयंती ही क्रांती कराया सांगते, जयंती ही क्रांती कराया सांगते.
उठ गड्या तू या सत्कार्यासाठी, भले नसेल कोणी जनता तुझ्या पाठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत माता की. आज चौदा एप्रिलची पूर्व संध्याकाळ आणि संपूर्ण देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उद्या जल्लोषात साजरी होणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती आज भीम महोत्सवाच्या कार्यक्रमाचं आयोजन सन्माननीय डॉक्टर मोरे साहेबांनी आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असणारे माझे सहकारी समीर कदमजी, संतोष शर्माजी, उपस्थित असणारे मंचावरचे या कार्यक्रमाच्या आयोजनातले सर्व सहकारी, उपस्थित या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती खारघरचे सगळे पदाधिकारी, उपस्थित सर्वच भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा जो डोंगर या भारतातल्या सगळ्यांना जाणवतो, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्यामुळं तुम्ही आम्ही या समाजामध्ये वावरू शकलेलो आहोत. या संपूर्ण देशावरती आणि या देशातल्या विशेषत्वानं बहुजन समाजावरती, दलित समाजावरती बाबासाहेबांनी त्यांच्या कार्याच्या माध्यमातून जे उपकार करून ठेवले त्याचा आपण कधीच उतराई होऊ शकत नाही. त्याचं ऋण लक्षात ठेवून समाजासाठी काम करत राहू शकतो आणि तीच प्रेरणा घेऊन आपण सारीच मंडळी काम करतोय, आपापल्या क्षेत्रात काम करतोय. मी सन्माननीय मोरे सरांचं मनापासून अभिनंदन करतो की कॉन्स्टिट्यूशन अँड लॉ या त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी या देशाला दिलेलं संविधान, या संविधानाची प्रचिती आणि हे कसं जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे याची माहिती ही आपल्या सर्वांच्या पुढे पोहोचणार आहे. मी सरांना त्या पुस्तकासाठी धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या माध्यमातून ही समिती आपल्या सर्वांनाच या बाबासाहेबांच्या जीवन कार्याची पर-, चा परिचय करून देते, याबद्दल मी समितीचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाला बऱ्याच कालावधीनंतर आलो. सरांनी वर्ष मोजून ठेवली आहेत, माहिती नव्हतं, नाहीतर या कुठल्याही परिस्थितीत हा कार्यक्रम चुकला नसता. पण सरांनी केलेलं काम हे आपल्या सर्वांच्या माध्यमातून तरुण पिढीपर्यंत, बालपिढीपर्यंत पोहोचतंय याचा मला मनापासून अभिमान आहे. आणि म्हणून या अनुषंगानं सरांनी सांगितल्याप्रमाणे खारघर आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती बौद्ध समाज आहे, त्यामुळे आपल्या या खारघर परिसरामध्ये सिडकोच्या माध्यमातून अधिकृत प्लॉट घेऊन या ठिकाणी एक मोठं अशा पद्धतीचं आपल्याला बौद्ध विहार हे बांधलं गेलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर ते कसं साकारलं जाईल यासाठी प्रयत्न करू. या व्यतिरिक्त वास्तुविहार आणि परिसरामध्ये काय करता येईल याची माईकवर चर्चा नको, आपण ते निश्चितपणानं यासाठी सुद्धा पाठपुरावा करू. आज या निमित्तानं सर आम्हाला बोलवलं, आम्हाला सन्मानित केलं, आपल्या मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. धन्यवाद सर.
बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव या खारघर वास्तुविहारमध्ये मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा होत आहे. मागच्या जवळजवळ बारा वर्षापासून, पंधरा वर्षापासून, हे पंधरा वर्षच आहे असं आपण समजू शकतो, पंधरा वर्ष आहे आणि पंधरा वर्षापासून हा जयंती महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. आणि या जयंती महोत्सव साजरा करण्यामागचा जो उद्देश आहे तो म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील असणाऱ्या तमाम दलितांमध्ये जे स्वाभिमानाची जागृती केली, मानवी हक्कांची जाणीव करून दिली आणि या देशातील असणाऱ्या गुलामीतून या संपूर्ण समाजाला त्यांनी मुक्त केलं आणि त्यांना एक अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आदरांजली व्यक्त करण्यासाठी म्हणून हा जयंती महोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. या जयंती महोत्सवाच्या माध्यमामधून खारघरमध्ये असणाऱ्या समस्त जनतेला या ठिकाणी आम्ही या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव आज आपण बघतो की फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेर जवळजवळ एकशे बावन्न देशामध्ये आज आणि उद्या असा दोन दिवसाचा जयंती महोत्सव साजरा होताना आपल्याला दिसत आहे. आज सकाळी व्हॉट्सअपवरती मी एक मेसेज पाहिला आणि आता ही जयंती राष्ट्रीय राहिलेली नाही, नॅशनल राहिलेली नाही, तर ही जयंती आता इंटरनॅशनल झालेली आहे. अशा प्रकारचं ह्या वर्षीचं स्वरूप असलेलं आपल्याला दिसतं. लवकरच एकशे पस्तीसावा जयंती महोत्सव या ठिकाणी होणार आहे आणि आम्ही ज्या रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी राहतो, या खारघर नवी मुंबईमध्ये ज्या ठिकाणी राहतो त्या रायगड जिल्ह्यामध्ये महाड चवदार तळे सत्याग्रहाच्या सत्याग्रहाला देखील पुढच्या एक वर्षामध्ये शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत आणि म्हणून या अत्यंत महत्त्वाच्या या जयंती महोत्सवाला या ठिकाणी आजपासून सुरुवात होत आहे. आमच्या समस्त मंडळाच्या वतीने विभागातील सर्व नागरिकांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझ्यासोबत आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे सर्व सदस्य हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या विभागातील नागरिक देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. या कार्यक्रमाला आज आतेजी संघमित्राजी या नागपूरहून आलेले आहेत, त्यांचं प्रवचन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये नृत्य स्पर्धा सुरू होईल. उद्याच्याला चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, आरोग्य शिबिर आणि उद्या सायंकाळी मिरवणूक, भव्य मिरवणूक आणि त्यानंतर उद्या संध्याकाळी त्या ठिकाणी या झालेल्या सर्व स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ देखील मोठ्या हर्षोल्लासामध्ये होणार आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे एक अशा प्रकारचं वैशिष्ट्य आहे की आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी जैन समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष, जैन समाजाची जी संघटना आहे त्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय कांतिकुमार जैनजी हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आपण पाहत असू की आमच्यासोबत आमचे मित्र संतोष कुमार शर्मा असतील किंवा खारघरमधील स्पोर्ट्स फोरमचे आमचे डॉक्टर एस पी सिंग हे या ठिकाणी असतील. म्हणजे समाजातील सर्व स्तरातील लोक जयंती महोत्सवामध्ये सहभागी होताना दिसतात. आणि आम्ही जयंती महोत्सव समितीमध्ये या विभागातील असणारे सर्वच प्रमुख कार्यकर्ते जे आहेत, विविध पक्षांचे, विविध राजकीय पक्षांचे, विविध सामाजिक संघटनांचे, अशा सर्वांना आम्ही या जयंती महोत्सव समितीमध्ये घेतलेले आहे. कारण का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलेलं आहे ते संविधान आपल्याला या देशामध्ये एकात्मतेचा नारा देतं आणि म्हणून ही जयंती देखील आम्ही या ठिकाणी सर्व समाजाला एकत्र घेऊन करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल बाहेरच्या बाजूला, तुम्ही नंतर तुमच्या या व्हिडिओग्राफीमध्ये दाखवा, आम्ही जे कटआउट बनवलेले आहेत त्या कटआउटवरती सर्वांची नावं त्या ठिकाणी टाकलेली आहेत, सर्व समाजातील लोकांची नावं त्या ठिकाणी टाकलेली आहेत. हा एक एकात्मतेचा संदेश या जयंतीच्या माध्यमातून या ठिकाणी या समस्त देशामध्ये पोहोचवायचा असं या ठिकाणी मी आपल्याला सांगेल. आपण आम्हाला या ठिकाणी आपल्या वृत्तवाहिनीच्या वतीने आमच्या कार्यक्रमाला भेट दिली त्याबद्दल मी आपले देखील आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
जय भीम.
सबसे पहले मैं बाबा साहेब आंबेडकर जयंती के सभी रहिवासी नागरिकों को बहुत बहुत शुभकामना देता हूं और भारत रत्न बाबा साहेब डॉक्टर अम्बेडकर जी कोट कोट मैं वंदन करता हूं। बाबा साहेब को जितना हम गुणगान करें उतना कम है। मैं बोलता हूं, अगर शिवाजी महाराज ने हमको स्वराज्य दिया है तो बाबा साहेब अम्बेडकर ने कहीं ना कहीं हमारे समाज को एक अधिकार दिया है, उच्च स्थान दिया हुआ है, इसलिए मैं उनको कोट कोट धन्यवाद करूंगा। बाबा साहेब अम्बेडकर संविधान में ऐसा कोई स्थान नहीं है, किसी भी व्यक्ति को संविधान में अधिकार नहीं, ऐसा नहीं हुआ। हर व्यक्ति को संविधान में अधिकार है, किसी न किसी प्रकार, चाहे महिला हो, चाहे दलित समाज हो, चाहे आज मैं एक ब्राह्मण समाज का हूँ, लेकिन आज मैं महाराष्ट्र के रहता हूँ, यहाँ अपना व्यवसाय व्यापार करता हूँ, तो ये बाबा साहेब अम्बेडकर की देन है। उन्होंने संविधान हमें राइट्स दिया कि मैं महाराष्ट्र में रहकर अपना व्यवसाय व्यापार कर सकता हूँ, इसलिए मैं उनको कोट कोट वंदन करूंगा कि आपने हमें यहाँ अधिकार दिया है। जो कहते हैं बाबा साहेब अम्बेडकर ने एक समाज को दिया हुआ, नहीं, बाबा साहेब अम्बेडकर हर समाज को दिया हुआ। फिर से मैं कहूंगा कि अगर शिवाजी महाराज ने तलवार के बल पे हमें स्वराज्य दिया है, तो बाबा साहेब अम्बेडकर ने कलम के बल पे हमें एक स्वराज्य दिया हुआ है, हमारे समाज, दलित समाज को दिया हुआ है। उसके लिए उन्होंने उनको वंदन करता हूँ। जितना उनका मैं गुणगान करूँ, यह हमारे भारत देश का सौभाग्य है, हमारा सौभाग्य है कैसे हमें महान पुरुष मिले हुए हैं, भारत रत्न जैसे मिले हुए हैं। जितना भी उनका हो, आज मैं देखता हूँ भारत ही नहीं, जैसे मोरे जी हमारे मित्र बताए, आज कम से कम बावन देशों में जयंती का कार्यक्रम होता है, एक सौ बावन देशों में नहीं, आने वाले समय में जब हम एक सौ डेढ़ सौ जब उनकी जयंती मनाएंगे तो विश्व का ऐसा कोई भी देश नहीं होगा जो बाबा साहेब अम्बेडकर जयंती नहीं मनाएगा। यह मैं आशा करता हूँ कि बाबा साहेब अम्बेडकर ने दिया हुआ है, यहाँ देश विदेश में उनके लोग भक्त मानने वाले, उनको मानने वाले हैं, क्यों सब कुछ मिला है। मैं मेरी वाणी विराम देता हूँ। जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र।
मी कांतिकुमार जैन, मी जैन समाजाचा अल्पसंख्याक योजनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे आणि आर पी आय आठवले गटाचा मी राष्ट्रीय सरचिटणीस आहे. आज सर्वप्रथम माझ्या तमाम भीम सैनिकांना आज आंबेडकर जयंतीच्या फार फार शुभेच्छा, शुभकामना. आज जैन जैन समाजाचे असो, कुठल्याही समाजाचे असो, की बाबासाहेब हे सगळ्या समाजाचे आहे. या दिनी हाच एक सगळ्यात मोठा संदेश आहे आणि अ- अशा दिनी आपण सर्वांनी एकत्र यावं, एकत्र राहावं. जे काही आजही लोकांच्या मनामध्ये ज्या काही भावना आहे, कुठल्या भावना काय मनामध्ये काही असेल नसेल, आज ते काढावं. या दिनी एवढ्याच आमच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम. नमस्कार.